गेल्या चोवीस सप्टेंबरला सोनम वांगचुक हे लद्दाख येथे संविधानाच्या सहाव्या सूची टाकून लद्दाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याकरिता धरणे आंदोलन करीत होते. त्यांना सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला अटक करून जोधपूर तुरुंगात टाकण्यात आले. या विरोधात नागपूरच्या वतीने संविधान चौक येथे सोनम वांगचुक यांना जेलमधून बाहेर काढण्यात यावे, संविधान बचाव देश बचाव हम भारत के लोग या संघटनेच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
अ, सोनम वांगचुकसारख्या देशभक्त माणसाला ज्याने विविध असे शोध लावलेले आहेत, संशोधन केलेले आहेत आणि एवढंच नव्हे तर मिलिटरी जी हिमालयामध्ये असते, थंड ठिकाणी असते, त्यांच्या सुखसोयीसाठी त्यांनी जे काही इनोव्हेशन्स केलेले आहेत आणि ज्याचं तीसपेक्षा जास्त देशाने सत्कार केलेला आहे, असा सोनम वांगचुक जो आहे, ज्या ठिकाणचा आहे लद लेह लद्दाख अतिशय शांतप्रिय असा तो भाग आहे आणि लेह लद्दाखच्या जनतेने सातत्याने भारत भारताच्या मिलिटरीसोबत सोबत राहून त्यांना अतिशय जास्त मदत केलेली आहे, नेहमीच मदत करतात आणि अशा देशभक्त लोकांच्या विरुद्ध जाऊन गेल्या पाच वर्षापासून त्यांची जी डिमांड होती, म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही मागे गेलेलो होतो लेह लद्दाखला, जेव्हा ते राज्य होतं तेव्हा विकास होता आहे, लोकांमध्ये नाराजी नव्हती, पण लोकांनी त्याचं स्वागत, सोनम वांगचुकनी स्वागत केलं होतं युनियन टेरिटरी बनवल्याबद्दल की बा आमचा विकास होईल, लेह लद्दाखचा विकास होईल. पण बी जे पीने त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये जे सांगितलं होतं की आम्ही सिक्स शेड्यूलमध्ये त्याला घेऊ, स्वतंत्र राज्याचा दर्जा देऊ आणि गेल्या पाच वर्षापासून ते देण्यात नाही आला. त्याच्याकरता सोनम वांगचुकने लाँग मार्च काढला, लेह ते दिल्लीपर्यंत लाँग मार्च काढला. सातत्याने ते अनशनवर बसलेले आहेत आणि शांतप्रिय असं आंदोलन सु सुरू असताना ज्या पद्धतीने भारत सरकारने त्यांना अटक केली आणि देशद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये अटक केली, ते अतिशय वेदनादायक आहे की या देशामध्ये स्वतःच्या हक्कासाठी बोलण्यासाठी जे जे बोलतील त्यांना अटक करण्यात येईल, त्यांना देशद्रोही म्हणून समजले जाईल, असं हे सरकार दाखवत आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की या देशामध्ये शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झालं होतं आणि या शेतकऱ्यांचं आंदोलन एक दीड वर्षापर्यंत चालवण्यात आलं आणि खूप लोक शहीद झाल्यानंतर त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. आजही मणिपूरचं जे आपण आंदोलन बघतो, मणिपूरमध्येही तेच केलं या सरकारने आणि आज लेह लद्दाखमध्ये तेच करत आहे. गेल्या पाच वर्षापासून ज्या अधिकारांसाठी त्या मागण्यांसाठी रस्त्या शांतताप्रिय आंदोलन करत होते. ते आंदोलन दडपण्यासाठी त्यांनी लाठीचार्ज केला, गोळीबार केला, चार लोक शहीद झालेले आहेत, चाळीस पन्नास लोक जखमी आहेत. आणि हे असं जे सुरू आहे हे वेदनादायक आहे. आणि संविधानाच्या अंतर्गत जे हक्क मागत आहेत त्यांना जो देशद्रोही म्हणून डांबण्यात येत आहे, हे भारत सरकारने थांबवलं पाहिजे. त्यांचा निषेध म्हणून देशभरामध्ये सोनम वांगचुकच्या सोबतीला त्याला सोबत करण्यासाठी देशभरातील जनता जी आहे, देशभक्त जनता त्यांच्यासोबत आलेली आहे. आज नागपूरच्या संविधान चौकामध्ये नागपुरातील देशप्रेमी जनता जी आहे, संविधानावर जे प्रेम करतात, या देशाला जे मानतात, सेव्ह डेमोक्रेसी सेव्ह नेशनच्या नावाखाली सोनम वांगचुकला वाचवल्या वाचवण्याकरता त्यांना समर्थन देण्याकरता आज हजारोच्या संख्येने संविधान चौकामध्ये लोक जमलेली आहेत. आम्ही डिमांड करतो की सिक्स सिक्स शेड्यूल जे आहे ते लागू करण्यात यावं, सोनम वांगचुकला लवकरात लवकर मुक्त करण्यात यावं आणि स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्यात यावा आणि ज्या ज्या लोकांना तिथे अटक करण्यात आली आहे त्यांना लवकरात लवकर सोडवण्यात यावं, याकरता हा धरणा आंदोलन इथे सुरू आहे.
सोनम वांगचुकचा जे अटक आहे ही खऱ्या अर्थाने असंविधानिक आहे. ते जे पस्तीस दिवस धरणे आंदोलन म्हणजे उपोषणाला बसले होते, शांततामय उपोषण त्यांचं चालू होतं. खऱ्या अर्थाने ते लडाखचे गांधी आहेत, म्हणजे त्यांना म्हणजे भारताची जे शान असलेले, ज्यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवान्वित केलं गेलेलं आहे, अशा आणि ज्यांनी तिथल्या लेह लडाखमधील जनतेसाठी आजपर्यंत जे एक महान कार्य केलेलं आहे, म्हणजे तिथल्या लोकांना संविधानिक हक्क आणि अधिकाराच्या लढाईसाठी त्यांनी आजपर्यंत आपलं योगदान दिलेलं आहे. आणि जो माणूस या देशाचं एक ॲसेट आहे अशा माणसाला आणि ज्याचं आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्याला गौरवान्वित केल्यानंतर अशा माणसाला ज्या रासुका या कायद्याअंतर्गत अटक करणं हे असंवैधानिक जे या सरकारच्या माध्यमातून घडलेलं कृत्य आहे हे अतिशय निंदनीय आहे. त्याचा नागपुरातील सर्व आम्ही जे हम भारत के लोग याचा जाहीर निषेध करतो आहे. आणि खऱ्या अर्थाने हक्क अधिकारासाठी जडणे लढणे हा जर गुन्हा होत असेल आणि खऱ्या अर्थाने लोकशाही पद्धतीने जे सरकार निवडून येतं त्या सरकारची जबाबदारीच असते की लोकांना ज्या त्या ज्या ठिकाणी ते राहतात, म्हणजे लडाख हा अतिशय शांतताप्रिय प्रदेश आहे. लडाख हा अतिशय म्हणजे थंडगार वाळवंटामध्ये लागलेली आग याच्यावरती सुद्धा म्हणजे अनेक लेखकांनी त्याच्यावर हे लिहिलेलं आहे. आणि सोनम वांगचुकला झालेली अटक म्हणजे त्यांना त्यांच्यावर केलेले आरोप हे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, असं सुद्धा अनेक चांगल्या चांगल्या विचारवंतांनी त्याच्यावर आपले भाष्य केलेले आहे. अशा व्यक्तीला अशा पद्धतीने म्हणजे हे करणं म्हणजे अटक करून म्हणजे त्याला त्याचा कोणताही गुन्हा नसताना एकीकडे कायदा म्हणतो की व हजारो गुन्हेगार सुटले तर चालतील, परंतु निष्पाप व्यक्तीला खऱ्या अर्थाने शिक्षा होता कामा नये हा आमचा कायदा सांगतो. असं असतानाही पण जर कायद्याचा जर सरकार या पद्धतीने चांगल्या लोकांना त्यांचं चांगल्या कार्यापासून वंचित करण्यासाठी त्याची जी शक्ती ऊर्जा जी आहे या देशाच्या विकासासाठी जी लागणार असते त्याला जर अशा पद्धतीने अटक करली केलेली असेल ते खरं खरं खऱ्या अर्थाने त्या लद्दाखमधल्या आणि समस्त भारतातील लोकांसा लोकांच्या दृष्टिकोनातून हे संविधान आणि लोकशाहीचा अपमान आहे.
आणि त्या व्यक्तिमत्वाच्या त्याच्या असणाऱ्या अंगणावर आपण त्या ठिकाणी ते गोळा झाला. ताईंनी असं म्हटलं बरोबर आहे ताई, आता आर एस एस कधी कधी बोलू, पण एकच मिलिंद असं वाटतं, एवढा मोठा नागपुरात आर एस एसने शंभर वर्षाचा कार्यक्रम केला तर त्या एकही कार्यक्रमामध्ये वल्लभभाई पटेलांचं नाव नाही घेतलं त्यांनी, सरदार वल्लभभाई पटेलचं नाव नाही घेतलं. खरं म्हणजे सरदार वल्लभभाई पटेलचा पुतळा करून ह्या देशाच्या पंतप्रधानांनी मोठा गवगवा केला, पण शंभर वर्ष पूर्ण करताना सरदार वल्लभ पटेल पटेलचं नाव नाही घेतलं. त्याचं कारण माहिती आहे त्यांना, काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्या सहीनं हे बंद करा अशा प्रकारचा आदेश त्यावेळी ते गृहमंत्री होताना काढला होता, म्हणून त्यांनी ते घेतलं नाही, नाही तर ते जिवारी बसत होतं त्यांना. म्हणून त्यांना माहिती आहे ते उद्यावर कुठे त्या ठिकाणी असो. पण आज आज ही काळाची गरज आहे. आम्ही समजा आज या विषयाला उभं झालो नाही तर मग आम्ही एक स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक म्हणून घेण्यामध्ये आम्हाला स्वार्थ राहील का? आमच्यामध्ये त्या प्रकारचं ते, ते मॉरल आपल्या पण राहील का? हा मोठा विश्वास आहे. आजच वर्तमानपत्रामध्ये त्या ठिकाणी वाचत होतो बातमी की सोनमच्या सौभाग्यवती जेव्हा सांगतात आहे तिथं, तर मग ह्या देशाचा सॉलिसिटर जनरल तो तुषार मेहता कोर्टाला सांगतो की त्यांना आम्ही कुठल्या कायद्याखाली अटक केली संपूर्ण माहिती देणं, त्याच्या बायकोला देणं आम्हाला कायदेशीर बंधनकारक नाही. वा, कायदेशीर बंधनकारक बंधन नाही म्हणजे बायकोला नवऱ्याला कायसाठी अटक केली हे सांगणं कायदेशीर बंधनकारक नाही. म्हणजे आहे कुठं आणि हा कायदा आहे कोणासाठी आणि बनवला कोणासाठी? हा त्या ठिकाणी विषय महत्वाचा आहे. मी ते एवढंच म्हणेल की आपण सगळेजण एक समाजाला आणि विचाराला घेऊन चालणार आहे, संविधान जोपासणार आहे त्या ठिकाणी आहे. संविधान निर्मात्याने ज्या प्रकारची आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आपल्याला दिशा दिलेली आहे, आपल्याला त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला कर्तव्य पार करण्यासाठी संविधानाने प्रोव्हिजन्स केलेले आहे, त्या सगळ्या अनुसरून चालणार नितांत गरज त्या ठिकाणी आहे. पण कधी कधी माझ्यासारख्याला एक आश्चर्य पडतं की हे मी बरेचदा आपल्या भाषणात बोलून जातो या गोष्टी, काही लोक ऍक्सेप्ट करतात, काही लोक त्याच्यावर टीका टिप्पणी करतात. या देशाचं संविधान सांभाळण्याचं काम एक विशिष्ट लोकांचं, विशिष्ट जातीचंच आहे का? आम्हाला आमचं नाही का? आमच्या ओबीसी लोकांचं नाही का त्या ठिकाणी?